प्रेम कधी, कुणाला आणि कोणत्या वयात होईल हे काही सांगता येत नाही. कॉलेजमध्ये गेल्यानंतर अनेक किशोर वयातील मुलं मुली प्रेमात पडतात. आयुष्यभर एकमेकांसोबत राहू असं वचन एकमेकांना देतात. मात्र नंतर हे प्रेम दुरावतं. खरं तर यामध्ये अनेकांना गैरसमज होतो की एखादी व्यक्ती आपल्याला आवडते म्हणजे आपलं त्या व्यक्तीवर प्रेम असतं. मात्र ते कधी कधी प्रेम नसतं तर आकर्षण असतं आणि ज्या नात्यामध्ये फक्त आकर्षण असतं ते नातं फार काळ टिकत नाही. परंतु या सगळ्याची जाणीव वयानुसार आपोआप येऊ लागते. दरम्यान सध्या सोशल मीडियावर अशाच एका कॉलेजमधील बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडचा VIDEO Viral होतोय, जो पाहून तुम्ही अवाक व्हाल. या व्हिडिओमध्ये एका गार्डनमध्ये फिरणाऱ्या अल्पवयीन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बरोबर असं काही करण्यात आलंय की जे पाहून तुम्ही कपाळावर हात लावाल. या व्हिडिओत दिसतं की गार्डनमध्ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एकमेकांबरोबर फिरत असतात. तिथे काही व्यक्ती येतात आणि अल्पवयीन बॉयफ्रेंडला गर्लफ्रेंडच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला सांगतात. त्यावेळी त्यातील एक जण हा व्हिडिओ देखील शूट करत असतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. अनेक लाईक्स आणि मिलियनहून अधिक व्ह्यूज याला मिळत आहेत. असंच पाहिजे यांना, आता फिरणार नाहीत गार्डनमध्ये, तर हा अतिरेक आहे, असं करायला नको होतं, अशा अनेक प्रतिक्रियांचा पाऊस या व्हिडिओला पडतोय.